नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आमच्या भागात होळी आणि धुळवड कशी झाली ते व्हिडिओ पहा. तर ही होळीची पूर्वतयारी झालेली आहे. जागा स्वच्छ करून होळीसाठी लाकडं आणि गौरा रचून एरंडाचं झाड लावलेलं आहे आणि होळी ही अशी पेटवलेली आहे. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही अशी होळी पेटवली जात असते. तर अशीसुद्धा एक होळी पेटवलेली आहे पहा. आणि होळीला दुसऱ्या ठिकाणी अशी पण एक होळी आहे आणि तिला नैवेद्य दाखवलेला आहे. होळीभोवती स्त्रिया ज्या आहेत पाणी घालून एक प्रदक्षिणा मारतात, घालतात होळीभोवती. आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर होळीचं पूजन केलं जातं. हळद, कुंकू, फूल, अक्षदा होळीला वाहिल्या जातात. त्यानंतर घरामध्ये जे स्वयंपाक केलेला असेल, स्वयंपाक जो केलेला असतो, पुरणपोळी किंवा गोडाचा पदार्थ, त्याचं सगळं नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर खोबऱ्याची वाटी ती भाजून खाल्ली जाते, पण ती भाजत असताना काळजीपूर्वक भाजून घ्यावी लागते, कारण ती जास्त भाजली गेली तर कडू चव लागते, कारण तो प्रसाद खायचा असतो तुकडे करून घरातील सगळ्यांनी. आणि नंतर नारळ देखील वाहिलं जातं, होळीला अर्पण केलं जात असतं. तर ते वाहण्यापूर्वी नारळ आपल्या घराच्या प्रवेशद्वाराभोवतून पाच वेळा ते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवलं जातं. नकारात्मक शक्ती दूर व्हावी अशी प्रार्थना करून ते नारळ मग होळीमध्ये अर्पण केलं जातं. दुसऱ्या दिवशी धुळीवंदन असतं. तर हे होळीची जी राख असते ती राख अंगाला फासून मग धुळवड साजरी होत असते, पण काळाच्या ओघात ती रंगपंचमी म्हटली जाते. उत्तर भारतामध्ये तर होळीच्या आधी पंधरा दिवस, नंतर पंधरा दिवस हा सण साजरा होतो. आम्ही महिला वर्गांनी धुळवड आणि होळी खूप छान पद्धतीने साजरी केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Please like
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.